नमस्कार. चला, आज आपल्याला एक नवीन खेळ खेळायचा आहे. हां, तुम्हाला जर समोर बघा किती ग्लास दिसतात रे? हो, 6 ग्लास आहेत का नाही? आणि 3 ग्लास भरलेले आहेत आणि 3 ग्लास रिकामे आहेत. काय गेम खेळायचा आहे, काय खेळायचं आहे आपल्याला? तर एक ग्लास भरलेला, एक रिकामा, एक भरलेला, एक रिकामा, अशाप्रमाणे तुम्हाला त्या ग्लास लावायचे आहेत. परंतु नेम काय आहे, फक्त आपण काय करायचं आहे, फक्त एकच ग्लास उचलायचा आहे, 2 ग्लास उचलायचे नाहीत. चला स्वरा, चाल दाखव करून. फक्त एकच ग्लास उचलायचा आहे. हॅलो, चुकलं, फक्त एक ग्लास उचलायचा आहे. चला पुढचे, फक्त एकच ग्लास उचलायचा आहे. तिने किती उचलले रे? 2 उचलले, एकच उचलायचा आहे. बस खाली. हां, झालं. कसं आलंय? रिकामा भरलेला भरलेला भरलेला, तसं नाही. एक रिकामा, एक भरलेला, रिकामा, परत भरलेला, रिकामा, या पद्धतीने. चला पुढचं कोण येत आहे? चला कोण करतंय अजून? चलो बघा, डोकं चालवा व्यवस्थित. कोण करताय? चला तुझ्या तुझ्या बुद्धीने कर, नो प्रॉब्लेम. चल, 2 उचलले, 2 उचलले, एकच उचलायचा आहे. ठेवून दे आहे तिथं, तसं जागेवर आहे तसं. चल स्वरा, कमॉन, बघू कोणाला येत आहे. चला डोके चालवा, काय करायचं, फक्त एकच ग्लास उचलायचा आहे. चला. काय झालं रे? 2 भरलेले जवळजवळ आहेत, बरोबर आहे का तिथं? नाही. चला चला चलो, ते आहे तिथं ठेवा अगोदर. चला लवकर, चला चल लवकर, बघू डोकंच चालतंय. एक भरलेला एक रिकामा, एक भरलेला एक रिकामा, अशा पद्धतीने अरेंज करायचं आहे. चला वेळ लावू नका, चला लवकर चला. कुठे आता काय झालं? चुकलंय. चला पुढं. डोकं चालव, डोकं. एकच ग्लास उचलायचा आहे, एकच उचलायचा आहे, एकच, वेळ लावायचा नाही. चुकलं, चल पुढं.
टाळ्या वाजवा. ग्लास किती उचलले त्याने? समर्थदादाने एकच ग्लास उचलला, बरोबर आहे. बघा, भरलेला एक, रिकामा, भरलेला रिकामा, भरलेला रिकामा. कोण जिंकलं मग? त्यासाठी टाळ्या वाजवा. चला, येस, गुड. म्हणजे बघ.